नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी धडक कारवाई करत तालुक्यातून होणाऱ्या लालमातीच्या तस्करीचा पर्दाफाश केलाय. एप्रिल 2025 रोजी रात्री 11 ते एप्रिल पहाटे 4 वाजेपर्यंत या काळात कारवाई करत तहसीलदार जाधव यांनी एकूण 12 हायवा गाड्या आणि एक जेसीबी कारवाई दरम्यान पकडला. त्यापैकी 3 लाल मातीने भरलेल्या गाड्या या कर्जत पोलीस स्थानकात जमा करण्यात आल्या. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाई दरम्यान आढळून आलेल्या 2 लाल मातीने भरलेल्या गाड्या रात्रीच्या वेळी जागेवरच टायरमधील हवा काढून ठेवण्यात आल्या. यापैकी मोहपाडा चिमटेवाडी येथील एक गाडीची स्वतः तहसीलदार डॉक्टर जाधव यांनी हवा काढली, तर दुसऱ्या चाफेवाडी येथील गाडीची हवा मंडळ अधिकारी बाबासो शेटे यांनी काढली. त्याचवेळी तेथे उभे असलेल्या जेसीबीची देखील कारवाई दरम्यान मंडळ अधिकारी यांच्याकडून हवा काढण्यात आली. यासोबतच मोहपाडा चिमटेवाडी येथे आढळून आलेले इतर 6 रिकाम्या हायवा गाड्या आणि जंगलात उभी केलेली लालमातीने भरलेली गाडी यांचे देखील नंबर नमूद करून तहसीलदार यांनी एकूण 12 हायवा गाड्या आणि एक जेसीबी अशी 13 वाहने लालमातीची तस्करी करणे हेतूने केलेल्या कारवाई दरम्यान आढळून आले. मात्र तहसीलदार डॉक्टर जाधव यांच्याकडून केवळ लालमातीने भरलेल्या 3 हायवा गाड्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. उर्वरित गाड्यांचे चालक हे गाडीची चावी घेऊन रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले होते. याचं कारण पुढे करत तहसीलदारांनी इतर सर्व गाड्या तिथेच सोडून दिल्या. त्यामुळे तहसीलदारांनी केलेल्या कारवाईबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेत. लाल मातीची तस्करी होत असल्याची खात्रीलायक माहिती मिळून देखील तहसीलदारांनी पोलिसांची मदत का घेतली नाही, असा सवाल उपस्थित केला जाऊ लागलाय. तर तहसीलदारांनी कारवाई दरम्यान पोलिसांची मदत घेऊन प्रत्यक्ष उभ्या गाड्यांजवळ पोलीस बंदोबस्त तैनात केला असता आणि त्यानंतर सकाळी या गाड्या डमी चावी बनवून पोलीस स्थानकामध्ये रवाना केल्या असत्या तर त्यांच्यावर देखील कारवाई करता येऊ शकली असती, असं बोललं जात आहे. 12 पैकी 3 गाड्यांवर कारवाई झाली. उर्वरित 6 गाड्या रिकाम्या असल्याचे कारण पुढे करत त्यांच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. मंडळ अधिकारी यांनी स्वतः हवा काढलेला जेसीबी देखील ताब्यात घेण्यात आला नाही. याउलट तहसीलदार आणि मंडळ अधिकारी तलाठी यांची गाडी पोलीस स्थानकात रवाना झाल्याचे कळताच परिसरात अंधाराचा फायदा घेऊन लपून बसलेले चालक हे आपापल्या गाड्या घेऊन तातडीने पसार झाले. त्यामुळे तहसीलदार डॉक्टर जाधव यांनी केलेल्या कारवाईनंतर आता अनेक प्रश्न निर्माण होऊ लागलेत. तहसीलदार धनंजय जाधव यांनी कारवाई दरम्यान पोलिसांची मदत का घेतली नाही, त्याचप्रमाणे कारवाई दरम्यान आढळून आलेल्या इतर गाड्या पोलीस स्थानकात रवाना का केल्या नाहीत, याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेत. चोरीच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जातं. त्याप्रमाणे लाल मातीची तस्करी करण्याच्या प्रयत्नात दुसऱ्या तालुक्यातून आलेल्या मालवाहू गाड्या तहसीलदारांनी ताब्यात का घेतल्या नाहीत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी नमूद केलेल्या गाड्यांची वाहतूक विभागाच्या मदतीने चौकशी का केली नाही, यांसारखे अनेक प्रश्न निर्माण झालेत. इतकंच नव्हे तर केलेल्या कारवाईत केवळ 3 गाड्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यामुळे इतर गाड्यांना तहसीलदारांनी जाणीवपूर्वक अभय दिलंय का, असा सवाल देखील उपस्थित होऊ लागलाय. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.